अं, लाईव्ह.
भाई आपल्याकडे बी आहे, पण आपलं ओरिजिनल बोलणं असं तसलं गडळ आणि कुठं जात नाही काय <laughs> तसल्या सगळं बाता हे घालता येत नाहीत बघ आपल्याला.
मी येतो लगेच.
ये.
उद्या.
होय शुभमराव, तसल्या सगळं बाता हाणणं होत नाहीत बाकीच्या, डायरेक्ट ओरिजिनल बोलणं.
आला नाहीस.
आले ना, जाई ना आपल्या इथून.
हम्म, अच्छा.
लाईक कर पहिलं. नमस्कार भावांनो,
उशिरा येतोय आज.
मराठी माणसाची मराठी ओळख युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
यस, काय आलंय हे?
अरे लाईक कर.
लाईक केली.
नाही. होय शुभमराव,
हम्म,
आपल्याला तसले हाय सगळ्या बात आणता येत नाहीत तसले, कुठं असं झालं तसं झालं. नमस्कार बैलप्रेमी, हाय हाय बैलप्रेमी.
हाय.
नाद आमचा आनंद तुमचा.
नादात वाद.
नादात वाद झाला तर चालेल, पण नाद मात्र पूर्ण झाला पाहिजे.
नाद आमचा सण तुमचा.
हम्म.
शेतकरी.
रॉयल शेतकरी कसं शिकू?
रॉयल.
रॉयल शेतकरी.
रॉयल शेतकरी.
तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मनापासून भावांनो.
ती येवा आता रे.
पाऊस चालू आहे बाहेर, काय सांगा तुम्हाला. तर कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा.
आनंद गाव माजलगाव.
नाद आमचा आनंद तुमचा, रॉयल शेतकरी.
नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मनापासून भावांनो.
भावांनो, पाऊस चालू आहे बाहेर म्हणून.
काय करावं
तरी कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा.
आले का नाही एखादं?
हम्म.
कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा.
कोण आले?
दाखवतो भावांनो, पाऊस चालू बाहेर, काय सांगू. पाऊस चालू भावांनो. आपली गाडी. भावांनो, तुमच्या इकडे पाऊस आहे का? कमेंट मध्ये सांगा. काय मिळेल की दुसऱ्या लाईव्ह बघितले की मग आपल्याला हे होत अ येणार आहे.
नाही.
हम्म.
लाईव्ह नाही.
कसं आहे? Thank you भावांनो, असं सपोर्ट राहू द्या.
लाईक बघा आपलं लाईक कमेंट.
कमेंट करत जा, लाईक करत जा. आणि भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंट मध्ये सांगा.
आमच्या इकडे खूप मोठा पाऊस आहे.
तसं आहे का? बर. अरे बाबा, आमच्या गावाला तर पाऊस नाही, काय नाही.
आमच्या इकडे खूप मोठा पाऊस.
तर भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंट मध्ये सांगा भावांनो. आपले व्हिडिओ जर आवडत असेल भावांनो, कमेंट करता, लाईक करता, शेअर करता. Ketan gaming for you. आनंदगावला कधी गेला? कालच आलो भावा. आ, इकडे फिरायला गेलता देशवाडीला, तिथून आलो पुन्हा त्याला इकडं.
आज मी काल
केतन गेमिंग फॉर you. मग
कमेंट करता, लाईक करता. आणि भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंट मध्ये सांगा.
पचास तोला, पचास तोला. मग काय त्याला केतन, काय नाही. व्हिडिओ बघितले नसते तर बघून घे भावा एक बार.
आमच्या गावाला पाऊस नाही, काय नाही, पाऊस नाही. तर भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंट मध्ये सांगा भावा.
कालचा केतनराव ब्लॉग बघून घ्या, वॉच टाइम कंप्लीट होईन आपला. ब्लॉग बघून घ्या, बघितला नसला तर.
आपले व्हिडिओ जर आवडत असेल कमेंट करता, लाईक करता, शेअर करता.
काही नाही. हो, thank you भावा, राहू दे सपोर्ट जेवढा होईल तेवढा. झालेत आता सहाशे, सहाशे होत आले सगळे, सहाशे होऊन गेले, सातशे होत आले, सातशे.
आनंदगाव.
भावांनो, सगळ्यांचा सपोर्ट म्हणलं तर आपण वरी जाणारच ना. <laughs> आपलं काय भावा, आपलं चालू आहे मेहनत. मग काय म्हणता भावांनो, कमेंटमध्ये सांगा जा स्वतःचे हा हाल हवाल. भावांनो, बाहेर पाऊस चालू आहे म्हणून इथं केलं भावांनो.
आनंदगावला खूप मोठा पाऊस पडला.
बर, लय पाऊस चालू आहे.
लईच पाऊस. कबड्डी खेळा. आनंदगावला खूप मोठा पाऊस पडला.
होय शुभम, शुभम, मला ते दोन दोन घंटे कसे ऑनलाईन राहत असते लाईव्ह?
हम्म?
मला तर कामाला वाटते आपल्याला लय झालं पाच ते दहा मिनिटं.
काय ते? रे बापा.
काय कुठल्या कुठं बोलल्या होतं, काय दिवस जाईल ना. आळंगावला खूप मोठा पाऊस. बर, बैलप्रेमी नाद आमचा, आनंद तुमचा.
अय, लेट कस काय येते बाय ह्याच्यात?
हम्म
लेट.
फोर जी फोन आहेत ना तुमचे.
त्यांनी मला पैसे वाचवताना माझी परिस्थिती समजून सांगतो, कारण मी माझ्या बापाला कष्ट करताना बघितलं.
भावांनो, आपले व्हिडिओ कसे वाटते भावांनो, प्लीज कमेंटमध्ये सांगायचा भावांनो. खूप मनापासून व्हिडिओ बनत असतो. आणि चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर भावांनो सबस्क्राईब करून घ्या.
भावा,
आपला ड्रीम आहे टेन के सबस्क्रायबर भावांनो कंप्लीट करा. Thank you, असा सपोर्ट राहू द्या. आणि भावांनो, आता जेवढे बघायला त्याच्यामधले कोणाचा जर ब्लॉग जर बघायचा राहिला असेल आपला, तर जाता जाता भावांनो बघून घ्या. आवडला तरच लाईक करा भावांनो. पण खूप मनापासून ब्लॉग बनवला भावांनो, तुम्ही बघू शकतात. जर आलाच आहात तर भावांनो शेवटला जाताना एकदा बघून घ्या भावांनो. भावांनो, चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर भावांनो सबस्क्राईब करून घ्या. आणि सगळ्यांचा असा सपोर्ट राहू द्या भावांनो. मेहनत तर जोरदार चालू आहे, बघू आता देव फळ कवा देते आता. भावांनो, कुठून कुठून बोलत बोलतात तुम्ही भावांनो, कमेंट करीत जा, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं भावांनो. आमच्या जास्त जरी नाही आले भावांनो तरी प्रामाणिकपणे चालू आहे कष्ट.
माजलगाव.
आनंदगाव.
भावांनो, काय आजचे व्हिडिओ जर कोणी बघितले असतील तर भावांनो बघून घ्या एक वेळेस. माजलगाव ते आनंदगाव. बर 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 माजलगाव ते आनंदगाव.
तू एक कमेंट कर ना. ऐ लाईक करा ना.
लाईक कर
लाईक कर पटकन.
तरी भावांनो असा सपोर्ट होऊ द्या फक्त.
युट्यूबला जाऊ.
भावांनो तुमच्यामुळं मी, माझ्यामुळे तुम्ही नाही भावांनो, म्हणून जितका जितका मराठी माणसाला सपोर्ट करा भावांनो. लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा, जेणेकरून की माझं मोटिवेशन अजून वाढतं भावांनो. दुसरं काय नाही, फक्त शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी व्हिडिओ बनत असतो भावांनो, फक्त मी, दुसरं काय नाही.
लाईक कमी जास्त होईल का?
<laughs> आता काय करा बाबा. <laughs> भावांनो इकडे दुसऱ्या गावाला आलतो, गावाकडे जाणार आहे आता. काय सांगा, पाऊस चालू झाला म्हणून आज रद्द झाला गावाकडे जाणं. गावाकडे गेलं की भावांनो डबल आपली बैल जोड तर तुम्हाला माहितीच आहे, त्याचे व्हिडिओ काढत असतो मी. ते गेलं की डबल व्हिडिओ काढणार भावांनो तुमच्यासाठी, नवीन कंटेंट आणीन भावांनो. आणि व्हिडिओ जर बघितले नसतील तर भावांनो बघून घ्या एक वेळेस. आणि वैयक्तिक भावांनो आपण स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाही, ओरिजिनल ओरिजिनल व्हिडिओ टाकायचे भावांनो. कुणाला ह्याच्यामध्ये अंधविश्वासमध्ये ठेवायचं नाही, ओरिजिनल व्हिडिओ टाकायचा.
जरूर बघू.
डुप्लिकेट व्हिडिओ टाकून तर मी बी वर गेलो असतो भावांनो, पण आपल्याला माहिती आहे कष्टाचं कधी संपत नाही, आरामाचं कधी पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. जरूर thank you. असा सपोर्ट व्हावा भावांनो. आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर भावांनो कमेंट करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. तर भावांनो शेवटचा जय जवान जय किसान. भावांनो संध्याकाळी सात ते साडे साडेसात ते आठ यांच्या दरम्यान भावांनो नक्की लाईव्ह येईन तुमच्यासाठी.
येतो लाईव्ह.
तर असं सपोर्ट राहू द्या.
होती ऊन आणि पाऊस आला आज. ओले कपडे घालू घालू आली मला खाज. असते गरजते वहा पाऊस काही पडत नाही, मला काही कळत नाही, चड्डी माझी वाळत नाही.
तर भावांनो, साडेसात ते आठच्या दरम्यान भावांनो नक्की लाईव्ह येईन. तरी सपोर्ट राहू द्या. Thank you.
काल होती ऊन.
लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा. मराठी माणसाला पुढे न्या भावांनो. Thank you all support. जय जवान जय किसान भावांनो. Bye bye. Thank you भावांनो. असा सपोर्ट राहू द्या. Bye bye.